एवढा पाणी पित नाही ना, मग एकच ग्लास पाणी टाकायचा असा.
हम्म हम्म
हा हा, असा निमी करायचा.
हम्म एक ग्लास. हा हा,
आणि पसला तर एक पुडा पियायचा, नाही पसला तर निमीच करून पिया.
निमी करायचं, बरोबर.
हा
तो भिका बाबांचं हेच आहे ना घर? बाबा आहेत काय? शेवटला घर एकच आहे. हे तुमचं शेवटचं घर ना इथे? इथे पुढे काय नाही ना?
पुढं नाही तिथून आहे, तिकडे पुढं दोन गाव आहे.
अच्छा, पण ते कसे जातात मग?
तो रस्ता आहे तिकडून गेला ना, तिथे वर तिथून चढलं ना आणि असं गेलं
अच्छा, खालून. अच्छा.
तिकडे दोन गाव.
मित्रांनो, आता मी सूर्यमाळला पोचलोय वंगणपाड गावामध्ये.
हा
म्हणजे सूर्यमाळ गावामध्ये वंगणपाड, वंगणपाडा आहे, बरोबर.
हा वंगणपाडा पाडा म्हणून.
आणि हा पालघर जिल्ह्यामध्ये मोखाडा गावात येतो.
हा, ता, तालुका मोखाडा,
मोखाडा तालुका आहे. हा, मला तुम्हीच सगळ्यांना सांगा, हे गावाचं नाव काय, तालुका आणि जिल्हा कुठे येतो?
म्हणजे जिल्हा आमचा आता पालघर झाला ना.
हा, पालघर जिल्हा.
हा
पालघर जिल्ह्यामध्ये मोखाडा तालुका आहे आणि मोखाडा तालुका सूर्यमाळ गाव आहे.
हा तालुका, हा गाव,
आणि वंगणपाडा हे लास्ट एकदम टोकाला येतं ह्यांचं घर वंगणपाड्यामध्ये ना.
हा हा घर, हा मग हा
वंगणपाडा म्हणजे सूर्यमाळ गावात आल्यानंतर वंगणपाड कोणाला पण विचारायचं,
गा गाव एकच आहे, पण पाडा म्हणून आहे.
पाडा म्हणून. अच्छा, बरोबर बरोबर.
हा हा
तो मित्रांनो, मी आता खास करून बाबांना भेटायला याच्यासाठी आलो की मी दोन वर्षापूर्वी आलेलो, माझ्या सासू सासऱ्यांना औषध घ्यायला आणि त्यांना बऱ्यापैकी गुण पडलाय आणि हे बऱ्याच लोकांना माहित आहे. आणि भिकाबाबांचं नाव आज मला वाटतं महाराष्ट्रात सगळीकडे नाही पण बऱ्याच ठिकाणी नाव आता भिकाबाबांचं पोचलेलं आहे आणि त्यांच्या औषधाने बऱ्याच लोकांना गुण पडलेला आहे, हे तर नक्की आहे.
हा
कारण माझा जो व्हिडिओ आहे दोन वर्षापूर्वीचा, त्याला रिस्पॉन्स पण चांगला भेटला. भरपूर लोकांचे कमेंट होते की बाबा म्हणजे कशा कशावर हे औषध आहे आणि आपण कशा कशावर औषध घेऊ शकतो, तर ते फक्त सांगा सगळ्यांना.
हा फक्त हाडावरच फक्त. हा, हाड मोडलेला असला, गॅप असला त्यालाच चालेल. हा हा, तुकडा पडेल राहू द्या, फक्त हाड जोडून द्या का बस.
बरोबर,
मग तुमचा दवा गोळ्या नको, काही नको.
काय नको, बरोबर, फक्त हाड मोडीच्या ह्याच्यावरती.
हा हा, हाडमोडीचा मणक्यामध्ये गॅप असला कुणाच्या आपले मग एक्सरा काढला, डॉक्टर म्हणतो त्याची घीज झाली, आपला आईल कमी झाला.
हम्म हम्म हम्म
हा, त्यावर चालतं. हा हा
बरोबर. म्हणजे आता हे औषध आता हे तुम्ही जे आणून ठेवता ना, हे एकदम आणून ठेवता म्हणजे की कसं, म्हणजे संपलं की परत जावं लागतं?
हा, नाही संपलं का परत जावं लागतं ना.
बरोबर.
हा, नाही नाही बाबा, <laughs> खोदून आणायला.
मग ते कसं तुम्ही इथे जवळपासच आहे काय? अच्छा, म्हणजे खोदून आणावं लागतं, म्हणजे ते वर झाडालाच नसतं, आतमध्ये जमिनीत असतं.
हा, खोदून आणायला लागतं. हा, जमीन खोदून आणायचं. ते बिन बिन खतावरचा आहे ना, फक्त रान खत तेवढाच त्याला.
बरोबर, हा बरोबर. पण ते तुम्हाला तुम्हाला कसं माहित आहे की बाबा इथेच ते औषध भेटतं? म्हणजे त्याची जागा आहेत की सगळीकडेच भेटतं ते औषध?
नाही, सगळीकडे नाही, जागच आहे.
म्हणजे त्या जागेमध्येच ती तेवढी जी जमीन आहे तिथेच, म्हणजे ते फक्त माहित पाहिजे लोक.
हा हा, माहित पाहिजे.
त्या म्हाताऱ्यानंच दिला ना
हम्म हम्म. म्हणजे तुमच्या वडिलांनी, म्हणजे तुमचे वडील पहिले द्यायचे.
आमच्या. हा, वडिलांनी. हा, ते द्यायचं ना.
मग आता वंगणपाड्या गावात बरीच लोक देतात की तुम्हीच देता?
नाही, वंगरपाड्यात कोणी नाही, आम्हीच देतोय ते. <laughs> इ- इकडं हा गावात लय सांगत त्यात असा झाड राहतय बाबा.
अच्छा. हा. अच्छा, हे असं हे हे झाड कुठे खाली असतं जमिनीत?
हा. हा, मग एक मुळा काढायची ना हे.
हा, ही मुळं काढायची.
हा, मग ते आणि चेचायचा ते.
हा
हा, दगडावर चेचायचा आणि बस.
हा. मग ते सुकत ठेवायचं.
हा, सुकत ठेवायचं, पाण्यात भिजा टाकायचं ते आणि पिळून गाळून घ्यायचा हे.
बरोबर. आणि मग ते तसं होणार ते असं.
हा, या होणार ते.
हे बघा, दाख- एक मिनिट दाखवतो तुम्हाला.
हा हा, असं होणार.
हे बघा, असं होणार ना ते.
हा, असं होणार.
सो मित्रांनो, हे बघा, हे एवढी मेहनत आहे याच्या मागे. आपण म्हणतो की अं, तेव्हा बाबा मला वाटतं दोनशे रुपयामध्ये द्यायचे ना सगळे, चार पुड्या दोनशे रुपयामध्ये द्यायच्या ना तेव्हा, म्हणजे दोन वर्षापूर्वी.
हा. हा हा दोन.
आणि आता बाबांची तेवढी मेहनत आहे.
हा.
आणि हे जे मूळ आहे, हे जे झाड आहे, हे जमिनीमध्ये असतं आणि हे त्यांना सगळं मेहनत म्हणजे इथे जवळ नाही, खूप लांब आहे ना.
मग ते आता हा, खूप लांब. हे कसं खोदलं ना मग ते मरून जातं ना, जगत नाही ना ते.
हा.
फक्त मुळा काढल्यावर.
आणि मग ते असं सुकवतात ना हे.
हा, मग बुडून जाळ करायची आणि वरती काय तर ठेवायचं आणि मग ते सुकवायचं.
हा,
ओला देऊन उपयोग नाही ना त्याचा.
बरोबर. आणि हेच ते आहे, हेच औषध आहे जे आपण पाण्यात टाकून मग ते आपल्याला पियायचं असतं ना.
हा. हा, पे हा पे गाळून पाणीच पियायचं त्याचा रस.
बरोबर. म्हणजे आपण म्हणतो की अं, अं, एवढ्या लांब आणि एवढं कुठे जाणार, आपण डॉक्टरी उपचार खूप करतो, डॉक्टर लोकांना खूप औषध औषध पैसे देतो औषधांसाठी, पण बऱ्याच लोकांना गुण पडत नाही.
हा. हा हा. नाही.
मी तर म्हणतो जर तुम्ही डॉक्टरी तुम्ही एवढा खर्च करता तर एकदा भिका बाबांकडे येऊन हे औषध घेऊन बघा.
हा, घेऊन बघा.
आणि त्यांनी अपद नाही आहे काय, म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही घेतल्यामुळे.
तुम्हाला कसा हाड फक्त जोडून आणा, ऑपरेशन करू नको, काही नको, फक्त हाड जोडून आणा तुम्ही व्यवस्थित आणि औषध द्या. तुमचा दवा गोळ्या नको, काही नको.
बरोबर.
हा, असं आहे.
पण आता कसं आहे, बऱ्याच लोकांचा डॉक्टरी औष विश्वास आहे ना, ह्यावरती विश्वास नाहीये, त्यामुळे लोक घेत नाहीत.
हा, डॉक्टरी, हा विश्वास. नाही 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 नाही.
पण मी तो म्हणतो एकदा विश्वास टाका आणि हे औषध घेऊन बघा.
हा, घेऊन बघा.
आणि ह्याची मी तुम्हाला एक ती पुडी पण दाखवतो, बाबा कशी पुडी बनवतात त्याची.
हा. <laughs> हम्म.
हे बघा, हे अशा पुड्या असतात आणि हे पुड्या चार आहेत ना.
हा हा.
आणि ह्या चार पुड्या कशा घ्यायच्या,
मग ते निमा करायचा त्याचा.
म्हणजे एकाचे दोन करायचे.
हा, दोन, एकच ग्लास पाणी टाकायचा आणि ते बिजात घाल.
हा, आणि एकाचे दोन करायचे.
हा, थोडं पाणी पित नाही ना, एक लोटा पाणी मळमळ होते ना.
बरोबर. हम्म हम्म.
हा, मग पाणी प- नाही, कडू नाही, पाणीच गढूळ निघतं ना बाबा त्याचा.
मग हे कडू असतं की कसं आहे? अच्छा.
त्याची.
एवढा पाणी पित नाही ना, मग एकच ग्लास पाणी टाकायचा असा.
हम्म हम्म
हा हा असा निमी करायचा.
हम्म एक ग्लास. हा हा
आणि पसला तर एक पुडा पियायचा, नाही पसला तर निमीच करून पिया.
निमी करायचं, बरोबर.
हा
पण हे थंड आहे काय?
थंड आहे.
शरीरासाठी थंड आहे ना?
हा थंड आहे.
म्हणजे सर्दी वगैरे होऊ शकते
हा नाही सर्दी नाही बा, पण कसं आहे आपला हाड कसा दुखतं ना कुठं काही, तर ते मजबूत वाहतं ना.
नाही? अच्छा. हम्म पण घेतलं तर पूर्ण घ्यायचं ना सगळं, म्हणजे अर्धवट नाही सोडायचं.
हा हा
दोन तीन हप्ते असं घ्यायला.
पण आता हे औषध मला सांगा, महिन्याला संपून जातं? म्हणजे समजा चार पुड्या घेतल्या,
हा ते- हा चार पुड्या महिन्याला एक महिना होतोय ना.
हा, मग त्याचं कसं आहे, म्हणजे घेताना काय त्याचे वार वगैरे कसं घ्यायचं,
नाही वार आहेत. म आपला मंगळवारी टाकला, बुधवारी घेतला, शुक्रवार पत्ते काय वावडच नाही खायचा, वांगी बटाटे उडीद डाळ मसूर डाळ.
पथ्य वगैरे काय असं?
आणि काय वैस खाता असेल ना त्याला गावठी कोंबडीचं चालेल, बोकडचं चालेल. हा
मच्छी नको.
हा मच्छी नको, नदीचे मच्छी चालतील, खेकडी चालतील, पण मग समुद्राचं नाही खायचं.
अच्छा. हम्म हम्म हम्म
हा मग वाताड राहतं ना ते.
बरोबर.
हा.
आणि औषध कशामध्ये, ग्लास म्हणजे ग्लास किती पाणी भरून घ्यायचं ग्लासामध्ये?
आपला स्टीलचा ग्लास राहतो ना एवढा, त्या टाकायचा आणि सकाळची त्याचा पुरा रस काढून असा घ्यायचा, गाळून घ्यायचा.
हा हा. पण ते
तांबट तांबट आणि पितळ भांडा
पितळचं पितळेचं भांडं पाहिजे.
हा पितळ ना तर तांबा.
तांबट नाही तर.
बरोबर.
हा
पण बाबा आता तुमच्याकडे खूप लोक येऊन गेली आहेत काय औषध घ्यायला?
बाबा किती येऊन गेला, नाशिक, मुंबई, गुजरात.
अरे बापरे, म्हणजे गुण लोकांना पडतोय.
हा हा गुण पडतो मग दुसरी दुसऱ्याला गे- नेत्यात ना, गुण पडला का गॅप भरला, मोडलेला असला झाला मग दुसऱ्याला परत नाही यायचा ना ते.
बरोबर. म्हणजे याचा अर्थ हेच आहे, लक्षात ठेवा सगळ्यांनी, की हे जे औषध आहे ते हाडमोडीच्या वरती औषध आहे. म्हणजे हाडमोड म्हणजे जे जॉईंट असतात आपले ते एकत्र होण्यासाठी हे औषध आहे.
हा जॉईन. हा एकत्र.
हा, म्हणजे तुमच्या मणक्यामध्ये गॅप पडली तर त्याच्यावर पण औषध आहे.
हा हा आहे.
आणि मी तर म्हणतो हे जालीम औषध आहे, हे बऱ्याच लोकांना माहित नाहीये. आता ह्या व्हिडिओच्या द्वारे बऱ्याच लोकांना कळालंय.
हा
आणि माझ्या व्हिडिओ माझा व्हिडिओ बघून पण खूप लोक इथे आलेली आहेत. मला तसे मेसेज पण आलेत की आम्ही जाऊन आलोय आणि बऱ्याच लोकांना गुण पण पडलाय बाबा.
हा हा
त्याच्यामुळे मी तर म्हणतोय आता अजून पण कोणाला माहित नसेल आणि अजून पण कोण डॉक्टरी उपचार करत असतील, ते पैसे तिकडे घालत असाल तर एकदा भिका बाबांपर्यंत पोहोचा, समजून घ्या हे कशावर औषध आहे आणि कसं घ्यायचं हे पण समजून घ्या आणि पूर्ण औषध घ्या, भले ते किती कडू असू दे काही असू दे, पूर्ण औषध घ्या.
हा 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 नाही,
तुम्हाला शंभर टक्के पैकी नव्वद टक्के गुण पडणारच पडणार.
हा पडणारच.
कारण भिका बाबांचं आज नाव आहे, सूर्यमाळमध्ये आल्यानंतर भिकाबाबांकडे जायचं एवढं जरी विचारलात तरी तुम्हाला कोण पण रस्ता सांगेल, बरोबर ना?
हा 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 हा
त्यामुळे हे औषध आहे आणि बाबांची मेहनत आहे त्याच्यामागे. कारण बाबांचं वय किती आहे तुमचं?
वय माझी पहिला वय नाही सांगता येणार आम्हाला पहिले.
बरोबर, हा, तेव्हा ते शाळा नाही, बरोबर बरोबर बरोबर.
बर पहिली काही शाळा नाही काही असा झाला ना.
पण बाबांना
तेव्हा अं, म्हातारी होती ना, या म्हाताऱ्या होती ना, तेव्हा या आपला फोटो निघलात ना, फोटो फोटो नाही का काहीच नाही, तर मोठा फोटो लावून दिलास का मी.
बरोबर. हा हा हा. <laughs> बरोबर, तेव्हा ती सुविधा नव्हती तेवढी.
नाही नाही काहीच नव्हतं.
नाही, बरोबर आहे, कारण आपण कसं गाव काही काही गाव असे आहेत तिकडे बरीच सुविधा नव्हती.
हा
आता आता सुविधा झाल्यात, पण आता आपल्याला तेव्हा माहित पण नाही माझा जन्म कधी झालाय, कुठल्या दिवशी आणि कुठल्या टायमिंगला झालाय.
हा नाही नाही ते जन्म
त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना अजून माहित पण नाहीये.
नाही नाही जन्म कसा बा- पहिली महिना दोन महिने झाले तेव्हा ते पोराचा जन्म झाला ना, त्याच्यावर ते दिवस नाही आणि वार नाही झाला, फक्त पोर जन्म एवढा सांगायचा का का हे महिन्यात जन्मलाय.
बरोबर बरोबर.
हा
पण हे तुम्हाला औषध कसं समजलं की बाबा हे औषध ह्याच्यावरती आहे?
नाही त्या म्हाताऱ्यानेच दिला ना करून, म्हाताऱ्याला मिळाला.
तुमच्या वडिलांनी? हा, म्हणजे तेव्हा डॉक्टर वगैरे माहीतच नव्हतं.
हा वडिलांना. नव्हता नव्हतं तर त्यानेच त्यालाच मिळाला ना,
बरोबर.
आम्हाला नाही मिळाला. पण त्याला मग ते आता ते बसिंगे झाले आणि मग ते काय मग आम्ही आणून द्यायला लागलो ना.
हम्म हम्म हम्म.
आता रानात हिंडाय पाहिजे ना, मग ते आम्ही आणायचो ना स्वतः, आणून द्यायचा घरी, मग त्या देणार त्या.
हम्म.
हं असा ही वस्तू पाहिजे ती वस्तू पाहिजे असा.
हा हा बरोबर. म्हणजे आता पाऊस वगैरे जोरदार आहे, पाऊस खूप आहे इकडे.
हा पाऊस लय आहे.
मग तुमची शेती वगैरे आहे का?
शेती आहे नागली वरई, भात शेती नाही जास्त हं, वरती आला ना
भात शेती नाही, बरोबर. हा हा हा.
भात शेती मामूली राहत.
हे आता औषध संपलं की परत जावं लागतं ना, जावं लागेल ना?
हा जावास आता या आता आता आणलाय खोदून ना, ते तेवढा चेचायचा परत वाळवायचा, मग असाच करायचा ना ते.
हा. अच्छा.
ओला देऊन उपयोग नाही ना, आज गेला उद्या खाला तो बरा नाही, म्हणजे मग ते खराब होऊन जात ना.
बरोबर. पण हे औषध अं, ह्यांच्यासाठी गुरांसाठी नाहीये ना?
ना गुराला चालतं ना.
म्हणजे ते हे लावला, लेप लावला तर बाहेरून.
नाही नाही पाजायचा हे पाय हे मोडला.
अच्छा, पाजायचा. अच्छा, हे हे गायला दिलेला?
हा तर सांडला ना त्यात.
अच्छा.
ते काय झालं, हाडा निघून गेल ना ते.
बरोबर.
हा तरी पण ते सांडलं.
झालं.
हा, हा, हा. म्हणजे लहानपणी दिलेला?
नाही, आता झालंय.
नाही म्हणजे
आता अच्छा.
पाऊस पडायचा आता जरा असं हे झालं.
दुसरी गोष्ट ही होती की बरेच लोक सांगायचे मला की हे औषध बाहेर कुठे भेटतं का, किंवा हे लोक बाहेर कुठे पाठवतात का, म्हणजे मुंबईत वगैरे. तर मी तर सांगतो हे औषध कुठे हे पाठवत नाही किंवा हे कुठल्या ऑनलाईन भेटत नाही.
नाही नाही नाही.
हे तुम्हाला येऊन भिकाबाबांच्या घरी येऊनच तुम्हाला घ्यावं लागेल. ही ती सुविधा ठेवली नाहीये त्यांनी, कारण त्यांच्याकडे एवढा टाइम पण नसतो किंवा हे लोक म्हणजे एवढं माहित पण नाही की बाहेर कुठे काय.
हा नाही नाही नाही
मला वाटतं ते हे कारण हा, आणि हे लोक कशी त्यांचं शेतीमध्येच त्यांचं आयुष्य गेलंय, त्यामुळे त्यांचे दिवस पण तसेच जातात पूर्ण शेतामध्ये.
नाही नाही धंद्याला कुठंच आम्ही देत नाही. हा हा जातात शेतामध्ये.
त्यामुळे ते हे लोक तेवढं बघत नाही. तुम्ही तुम्हाला पाहिजे तर तुम्ही या, तुम्ही घेऊन जा इथून, समजून घ्या भिकाबाबाकडनं की बाबा हे औषध कसं घ्यायचं.
या
आणि मी तर म्हणतोय बऱ्याच लोकांना आता प्रॉब्लेम आहेत, अं, म्हणजे जे लोक वयस्कर आहेत, जेव्हा रिटायर होतात, रिटायरमेंट नंतर बाबा प्रॉब्लेम होतो चालू, किंवा गुडघ्यांचे प्रॉब्लेम होतात, अं, मणक्याचे प्रॉब्लेम असतात, अं, त्यामुळे बरेच लोक मग ते गोळ्या औषधं हे चालू असतात.
हा. हा हा चालेल. हा हा मणक्याचं होतात.
हा डॉक्टर बदलूया, तो डॉक्टर बदलूया, असं म्हणता म्हणता आयुष्य संपून जातं त्या गोळ्यामध्ये.
हा चालू असत. हा जातो.
तर मी तर म्हणते ह्या औषधांवर थोडा विश्वास ठेवा आणि एकदा नक्की येऊन एकदा घेऊन बघा, बरोबर ना?
हा
एकदा घेऊन बघा, तुम्हाला गुण पडला तर परत या, नाही पडला तर तुम्ही ते पण सांगा की बाबा गुण पडत नाही भिका बाबांना.
हा परत ये. हा
त्यामुळे असं होणारच नाही.
नाही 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 नाही.
तुम्हाला जर तुम्ही प्रॉपर हे पूर्ण औषध घेतलात व्यवस्थित तर तुम्हाला शंभर टक्के गुण पडणार.
हा पडणार.
पण अं, तुम्ही येऊन इथून घेऊन गेलं पाहिजे हे औषध. आणि आता तुम्हाला पन्नास रुपयाची एक पुडी आहे, म्हणजे दोन पुड्या चार पुड्या झाले, चार पुड्यांचे दोनशे रुपये, बरोबर ना?
हा हा दोनशे. हा
म्हणजे अजून पण बाबांनी तोच रेट ठेवलाय, रक- अं, किंमत ठेवलेली आहे अजून तुम्ही बाबा.
हा
तेव्हा आम्ही जेव्हा आलो तेव्हा तेवढीच होती आणि आता पण बाबांनी तेवढीच ठेवली आहे.
हा
पण बाबांना मी रिक्वेस्ट करतो की तुम्ही एवढी मेहनत घेता, एवढे तुम्ही जाऊन जंगलात ते सगळं काढता, तुमची मेहनत आहे, तर बाहेर आता हे जर बाहेर औषध दिलं असतं तुम्ही ना, तर ह्याचे अजून मला वाटतं किती पैसे घेतले असते ह्याचे माहिती आहे काय?
हा मी येत आहे. हा हा
हा, त्यामुळे तुम्ही बघा. आणि जर गुण येत असेल लोकांना, जर तुम्हाला चांगलं गुण म्हणजे अं, येत असतील किंवा आम्हाला गुण पडला तर तुम्ही पैसे वाढवायला काहीच हरकत नाही, कारण तुमचं तेवढी मेहनत आहे.
गुण माहिती नाही. हा नाही नाही. हा मी येत आहे.
त्यामुळे तुम्ही बिनधास्त पैसे वाढवायचे आणि बिन किती जरी पैसे वाढवले तरी लोक येणार गुण पडल्यानंतर.
हा येणारच.
आणि पैसे तुम्ही असं उगाच वाढवत नाही, कारण तुमची मेहनत आहे त्याच्या मागे, बरोबर ना?
हा मी येत आहे. हा
त्यामुळे खूप वर्ष झाली, दोन दोनशे रुपये तुमची अजून हे आहे त्याची किंमत. त्यामुळे अजून मी तर म्हणतोय पैसे वाढवा, बरोबर लोक येणार, जे लोकांना पाहिजे ते बरोबर येणार.
हा किंमत. हा येणार.
हा, ज्यांना पाहिजे ते येणार,
गुण पडला का दुसऱ्याला सांगणार. आता हाड जर मोडीला असला आणि ते जोडलं मग दुसऱ्याला तो सांगणारच ना.
सांगणार, बरोबर.
हा असं आहे ना.
आणि ह्या युट्यूबच्या माध्यमातून एक बरं झालं की बाबा भिका बाबा पोचले बऱ्याच लोकांकडे.
हा
नाहीतर मला पण, मी जेव्हा दोन वर्षापूर्वी आलेलो, मी व्हिडिओ मधून व्हिडिओ बघूनच आलेलो माझ्या सासू सासऱ्यांना घेऊन.
हा
त्यामुळे व्हिडिओचा हे हा एक फायदा आहे. बरेच लोक म्हणतात व्ह्यूज साठी धावतो, अं, पण हे मी व्ह्यूज साठी धावत नाही.
हा
की काही काही असं असतं, अं, काही काही गाव असे आहेत, काही काही गावात खूप काय काय भेटतं पण आपल्याला माहित नाही.
नाही. हा माहित नाही.
त्यापैकी हा एक गाव आहे आणि त्यापैकी असे भिका बाबा आहेत, त्यांनी मेहनत घेऊन त्यांच्या वडिलांनी अं, माहित नाही त्यांना कशी बुद्धी झाली आणि त्यांना तो चमत्कार झाला आणि ते औषध शोधून काढलं आणि त्यांच्या मुलाबाळांना त्यांचे जे परिवार होता सगळा ते त्या औषधावरच जगले आणि त्या औषधावर मोठे झाले.
हा मोठे झाले.
तेव्हा त्यांना माहित पण नव्हतं डॉक्टर काय, विचार करा, माहित पण नव्हतं त्यांना काळात.
हा हा डॉक्टर काय नाही. नाही नाही.
त्यामुळे एकदा नक्की या भिकाबाबांकडे, आणि भिकाबाबांनी तुम्हाला सांगितलेलं हे औषध कशावर आहे ते
हा हाडावरच.
हाडावरच आहे. जे पण हाडाचे तुमचे प्रॉब्लेम असतील, हा बरोबर ना,
हा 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 हाडाचा कुठेही राहून द्या तुमचा. हा बरोबर. फक्त पियायचाच आहे ना.
हा
दवा गोळ्या काय, दवा गोळ्याच आहे जास्त झाल्यात कोणाला गरम पडतं काही पडतं, हे हाड आपला मजबूत होणार त्याच्यात.
मजबूत होणार.
हा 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 चांगला आहे.
म्हणजे जे हाडं ठिसूळ होतात त्यांच्यासाठी हे खूप चांगलं आहे. म्हणजे त्यांनी का असं नाही की तुमचं हाड क्रॅक झालं तरच घेतलं पाहिजे, तुम्ही कोणाकोणाला हाड ठिसूळ असतात काय असतात ते पण घेऊ शकतात.
हा नाही नाही. हा हा ठीक आहे.
म्हणजे हाड त्यांनी काय होतं, मजबूत होतात, मजबूत होतात.
हा मजबूत होत. हा
म्हणजे हे लोकांना कळायला पाहिजे तर येणार लोक.
हा, येणार.
त्यामुळे नक्की तुम्ही या बाबांकडे, तुम्हाला आता सगळी प्रॉपर माहिती दिलेली आहे. परत एकदा बाबांचा ऍड्रेस देतो आणि जो नंबर तुम्ही दिलेला आहात तो एक- अजून एकदा नंबर द्या मला, कारण बरेच लोकांना सांगतात तो नंबर लागत नाही. त्यामुळे एक मला मोबाईल नंबर तुमचा जो लागतो फोन, तो एकच आहे, तोच आहे जो पत्रिकेवर आहे तोच आहे ना?
हा हा. ए- एक एकच लागतो. हा, तोच आहे दोन.
मग तोच परत देतो मी नंबर.
हा
हा बघा, हा जो स्क्रीनवर आहे तोच नंबर आहे बाबांचा, याच्यावरती कॉल करा.
हा.
डिस्क्रिप्शन वरती परत एकदा तुम्हाला ऍड्रेस देतो. बाबां बाबा घरीच असतात, बाबा कुठे जात नाही, त्यामुळे तुम्ही कधी पण आलात तरी बाबा भेटणार, बरोबर ना?
हा, घरी करा. हा हा, भेट.
तुम्ही तुम्हाला काय फोन करून यायची गरज नाही.
नाही.
बाबा तुम्ही रविवार या, शनिवार या, सोमवार या, मंगळवार कधी पण या, बाबा घरीच असतात.
हा, लांबून माणूस येत तर इथून फिरून गेला काय भात पडत.
हा, विचार करा, गुजरात, नाशिक, मुंबईवरनं लोक येत आहेत म्हणजे विचार करा.
हा.
त्यामुळे आता जे कोणी कोणी कमेंट केलेले आहेत माझ्या व्हिडिओना की हे कशावर औषध, कशावर औषध, हे तुम्हाला समजलेलं आहे. हाडांवरती हे औषध आहे, जी हाडांचे जे प्रॉब्लेम आहेत तुमचे त्याच्यावरती हे जालिम औषध आहे.
आहे. हा. आहे.
त्यामुळे एकदा बाबांशी नक्की भेट द्या. त्यामुळे आता हा व्हिडिओ इथे संपवतो. आणि म्हणजे हा औषध तर घेणार नाही, कारण आता सध्या औषध आम्हाला नको आहे. आमची हाडं सध्या तुमच्या आशीर्वादाने चांगली आहेत.
चांगले आहे.
हा, जेव्हा आमची काय होईल प्रॉब्लेम वाटेल तेव्हा मी नक्की तुमच्याकडे येणार.
हा हा हा, येणार.
मग आता हा व्हिडिओ इथे संपवतो.
हा
काय असेल तर मला कमेंटमध्ये सांगा.
हा.
चला.